नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोज स्वामींची उपासना करतो, पूजा करतो, मनोभावे प्रार्थना करतो, पण या सेवेमध्ये कुठेतरी काहीतरी राहिले आहे. आपण स्वामींच्या सेवेमध्ये काहीतरी कमी पडतोय असे वाटत असते, काहीतरी चुकत आहे. आपण पूजा करताना आपल्याकडून काहीतरी राहिले असेल आणि त्यामुळेच आपल्याला स्वामींच्या पूजेचे फळ मिळत नाही असे आपल्याला वाटत राहते. तशी तर आपण स्वामींची कोणतीही पूजा मनोभावे केली तर आपल्याला स्वामींचे आशीर्वाद हे मिळतच असतात, आपल्याला पूजेचे फळ हे मिळतेच. परंतु स्वामीची पूजा करत असताना किंवा उपासना करत असताना काही नियम असतात, ते नियम आपल्याला पाळावे लागतात. आजच्या व्हिडिओमध्ये अशा काही तीन गोष्टी आहे ज्या रोजच्या आपल्या स्वामी पूजनामध्ये करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला स्वामींचे भक्तीचे फळ मिळणारच. ह्या तीन गोष्टी जरी तुम्ही केल्या तरी आपली सेवा सार्थ होईल व आपल्याला स्वामींच्या सेवेचे फळ आपल्याला नक्की मिळेल. जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल, म्हणजे नुकतीच सेवा करणे सुरू केले असेल, तर तुम्ही या गोष्टी फक्त स्वामी सेवेमध्ये करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीच माहिती घेणार आहोत. दररोज संध्याकाळी किंवा सकाळी एक वेळ निश्चित करावी. समजा सकाळी 7:30 वाजता किंवा संध्याकाळची एक वेळ कोणतीही ठरवून दररोज त्याच वेळेला स्वामींची पूजा करावी. स्वामींची पूजा करताना दररोज सर्वप्रथम आपण स्वामींची सेवा चरित्र सारामृत या अध्यायानेस अध्ययन करावे. अध्ययन करताना दररोज 3 अध्ययन वाचावे, कारण त्यात 21 अध्यायन असतात, जेणेकरून तुम्हाला एक आठवड्यासाठी अध्ययने होतील व पुढील आठवड्यात पुन्हा नव्याने सेवा करू शकाल. हे वाचून झाल्यानंतर स्वामींचा तारक मंत्र म्हणावा. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ या नामाचे 11 माळी जप करावा. हे न चुकता रोज करावे. आपण ही तिन्ही गोष्टी जर झाल्यास दररोज पाहिजेत. आपण जेथे देवघरात बसतो त्या ठिकाणी देवाजवळ सर्वप्रथम दिवा लावावा व अगरबत्ती, लावावी, जेणेकरून वातावरण प्रसन्न होऊन जाते व स्वामींची पूजा अगदी प्रसन्न मनाने करू शकाल. तसेच एका ग्लासमध्ये पाणी ठेवावे आणि आपली पूजा झाल्यानंतर आपण ते पाणी सर्व घरातल्या लोकांना द्यावे. तसे अगरबत्तीची रक्षा आपण व आपल्या घरातील लोकांना लावावी. अशा प्रकारे तुम्ही दररोज स्वामींची पूजा करावी. आपल्याला स्वामीच्या पूजनाचे फळ हे नक्कीच मिळेल. म्हणून आपण दररोज सेवेमध्ये ह्या तीन गोष्टी नक्की करा. तुमच्यावरती स्वामी नक्की प्रसन्न होतील. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये स्वामी सेवा करताना या तीन गोष्टी नक्की रोज करा. नक्कीच तुमच्यावरही स्वामी प्रसन्न होतील आणि स्वामींचा चमत्कार झाल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच तुम्हालाही अनुभव येईल. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.